एकदा तरी तुम्ही आम्हाला एकदा संधी देऊन बघा, तरुणांना संधी देऊन बघा, स्वच्छ प्रतिमेच्या लोकांना संधी देऊन बघा. तुमची सगळी कामं हे सगळे सामान्य लोक करतील. आणि का करतील? कारण त्यांनी ते भोगले. हे सगळे तुमच्यातले हे उमेदवार असणार आहे आणि तुमच्यातले उमेदवार जेव्हा तिथं काउन्सिल हॉलमध्ये जातील, मगच तुमची सगळी कामं तिथं होतील. 1000 रुपयासाठी 2000, 5000, जे काही 10,000 रुपये, त्यांच्याकडे पैशाची कमी नाहीये. तुम्ही तुमचं मत विकू नका. आपलं फ्युचर जास्त महत्वाचं आहे. फक्त 5 वर्षाची ही टर्म असते. 5 वर्ष तुम्ही नवीन स्वच्छ लोकांना तुम्ही एकदा संधी देऊन बघा आणि बारामतीचा आपण सगळा सर्वांगीण विकास आपण करून दाखवू. आता फक्त काही ठराविक एरियामध्ये तिथं विकास झालाय. मग भिगवण रोड आपल्याला दिसतो चांगला, पण थोडं जर तुम्ही आत गेला ना, तर मग तिथं आज पण नळाला पाणी नाहीये. लोक आंघोळ बाहेर तिथं घेत असतात. तिथं लोकांची गटरी तयार नाहीये. आज घरपट्टी असेल, पाणीपट्टी असेल, पुण्यापेक्षा आज बारामती नगरपालिकेत ते महाग झाले.